नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, फक्त 7 दिवस तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि बघा तुमच्या आयुष्यातील चमत्कार. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताबद्दल माहिती आहे का? मित्रांनो, जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी झोपून किंवा पलंगावर बसून ही पद्धत सतत 7 दिवस केली तर तुमच्या कोणत्याही इच्छित इच्छा किंवा प्रार्थना पूर्ण होतात. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात ही पद्धत करावी लागेल आणि म्हणूनच आपण प्रथम ब्रह्ममुहूर्ताबद्दल जाणून घेऊ आणि नंतर आपण त्याच्या पद्धतीबद्दल सुद्धा बोलूया. ब्रह्ममुहूर्त हा पहाटेचा 1 तास 36 मिनिटाचा विशेष वेळ आहे, जो पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत असतो. परंतु या बाबतीत काही इतर श्रद्धा देखील आहेत. जर आपण प्राचीन ग्रंथाचा अभ्यास केला तर त्याच्या मते रात्रीचे 4 कालखंड आहेत, ज्यामध्ये पहिला कालखंड असतो तो रुद्र कालखंड संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत प्रभावी राहतो आणि त्यानंतर दुसरा कालखंड तो म्हणजे राक्षस काळ आणि राक्षस काळ रात्री 9 ते रात्री 12 वाजेपर्यंत प्रभावी असतो आणि त्यानंतर येतो तो तिसरा काळ आणि हा काळ आहे गंधर्व काळ, रात्री 12 ते सकाळी 8 वाजेपर्यंत प्रभावी असतो आणि त्यानंतर चौथा काळ येतो, त्याला शेवटचा प्रहर देखील म्हणतात, म्हणजेच मनोहर काळ आणि मनोहर काळ पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत प्रभावी असतो. आणि ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेबाबतच्या समजुती मनोहर काळ म्हणजेच फक्त पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत येतो. जरी इतर देशामध्ये सूर्योदयाच्या वेळेत फरक आहे, म्हणून ब्रह्ममुहूर्ताची कोणतीही विशिष्ट वेळ प्रत्येक ठिकाणासाठी सारखी असल्याचे सांगता येत नाही. परंतु जर तुम्ही मनोहर काळादरम्यान कोणत्याही वेळी लवकर उठलात, म्हणजेच पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत, जर ही वेळ अमृत वेळ म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताची वेळ मानली जाईल. जर आपण ब्रह्ममुहूर्ताचा विचार केला तर जर आपण शब्दशार्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ब्रह्म म्हणजेच देव, म्हणजेच ज्ञानाचा देव आणि मुहूर्त म्हणजे काळ, ज्या काळात आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो, म्हणजेच ज्ञान समजून घेण्याचा काळ याला ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात.
आपल्या शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्ताची खूप महत्त्वाची चर्चा झाली आहे. ब्रह्ममुहूर्तात विश्व आणि दैवी शक्ती वातावरणात फिरत राहतात आणि जर तुम्ही या काळात अचानक जागे झालात तर याचा अर्थ असा की दैवी ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते. आणि म्हणून जेव्हा तुम्ही या काळात जागे व्हाल आणि ध्यानासारखे शुभ कार्य कराल तेव्हा तुमचे शरीर ऊर्जेने भरलेले असेल. यावेळी वाहणाऱ्या हवेला अमृत वायू असं सुद्धा म्हणतात, कारण सर्व प्रदूषण आणि दूषित हवा निघून जाते आणि ऑक्सिजनच्या स्वरूपात वातावरणात ती उपस्थित राहते. आणि रात्री दव पडल्यामुळे वातावरण दिवसाच्या तुलनेत खूपच थंड आणि आल्हाददायक राहते. यावेळी वातावरण पूर्णपणे शांत असते आणि यावेळी जागे झाल्यामुळे आपल्या मेंदूच्या सर्व क्रिया देखील पूर्णपणे शांत होतात. आणि म्हणूनच जर तुम्ही यावेळी अभ्यास केला, कोणतेही नियोजन केले, मुलाखत घेतली किंवा ध्यान केले तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. तुम्ही ही म्हण ऐकली असेलच की लवकर झोपणे आणि लवकर उठणे ही यशाची पहिली पायरी आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्यास सुरुवात करा. यामुळे तुम्हाला खूप यश मिळेल. खरं तर प्राचीन काळात वीज नव्हती आणि म्हणून प्रकाश नसताना लोक सूर्यास्तानंतर झोपायचे आणि सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. हे निसर्गाशी सुसंगत आहे. त्यांनी चालण्याची एक पद्धत विकसित केली होती आणि म्हणून जो कोणी निसर्गाशी सुसंगतपणे चालतो तो नेहमीच निरोगी राहतो. आणि असेही दिसून आले आहे की सकाळी लवकर उठणारे लोक इतरांपेक्षा निरोगी राहतात आणि बहुतेकदा रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्यांना आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही निसर्गाशी सुसंगतपणे चालला तर आपण निरोगी राहतो, परंतु जर आपण निसर्गाविरुद्ध चालायला सुरुवात केली तर आपल्याला शारीरिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावे लागते. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय हे आपण समजले आहे. आता आपण ध्यान पद्धतीबद्दल बोलूया. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की सकाळची वेळ ही ध्यानासाठी सर्वोत्तम वेळ आहे आणि म्हणून आज आपण अशा ध्यान पद्धतीबद्दल बोलणार आहोत जे विशेषतः ब्रह्ममुहूर्तावर केले जाते. जर तुम्ही ही पद्धत 7 दिवस सतत फक्त 10 मिनिट दररोज केली तर या 7 दिवसातच तुम्हाला या पद्धतीचे फळ मिळू लागेल. हे विशेषतः तुमच्या कोणत्याही इच्छा तुमच्या कोणत्याही प्रार्थनेसाठी आहे जे तुम्ही पूर्ण करू इच्छिता. या पद्धतीबद्दल पूर्णपणे बोलण्यापूर्वी थोडी सावधगिरी बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. जसे की ज्यांना हृदयाशी संबंधित समस्या आहे, हृदयाशी संबंधित कोणताही आजार आहे किंवा ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी ही पद्धत वापरू नये, कारण या पद्धतीत आपल्याला आपला श्वास रोखून ठेवावा लागतो. आता आपण ते कसे करायचे ते जाणून घेऊया. ही एक अतिशय चमत्कारिक पद्धत आहे आणि त्याचे परिणाम खूप लवकर सुद्धा तुम्हाला मिळतात. याचे कारण असे की या पद्धतीत आपण आपले लक्ष केंद्रित करतो, आपण ते आपल्या अग्निचक्रावर ठेवतो आणि अग्निचक्र हे असे चक्र आहे जे आपल्या संकल्पाचे स्थान आहे. जर आपण या चक्रावर लक्ष केंद्रित करून प्रार्थना केली किंवा संकल्प पुन्हा केला तर तो संकल्प किंवा ती प्रार्थना लवकरच पूर्ण होते. कारण काय, तर या चक्राचे कार्यक्षेत्र आहे. आपण त्याला संकल्प चक्र देखील म्हणतो आणि म्हणून या चक्रावर ध्यान केल्याने आपले संकल्प पूर्ण होतात. जसे आपण कोणताही आदेश दिला तर तो आदेश पूर्ण होतो ना, त्याचप्रमाणे सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा घ्या. जसे की अशी कोणती इच्छा असेल जी तुम्हाला पूर्ण करायची असेल, तर स्पष्टपणे ठरवा की ही माझी इच्छा आहे, ही माझी इच्छा आहे, ती पूर्ण झालीच पाहिजे. कारण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही ध्यान पद्धत फक्त 7 दिवस सराव करायची आहे. आणि म्हणून सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा निश्चित करावी, ते करा आणि मग ध्यान सुरू करा. सर्वप्रथम तुम्ही सकाळी लवकर उठाल, म्हणजे कोणत्याही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी, आणि उठल्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन आंघोळ केली तरी चांगले होईल, अन्यथा तुम्ही तुमचा चेहरा आणि हात व्यवस्थित धुतले तर ते ठीक होईल. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात, पूजास्थळी किंवा तुमच्या ध्यान कक्षात ध्यानात बसावे. लक्षात ठेवा की ती जागा अशी असावी जिथून बाहेरून प्राण हवा तुमच्या खोलीत येते, कारण आपण ही पद्धत सकाळी ब्रह्ममुहूर्तात करतो आणि म्हणून यावेळी तुम्हाला शुद्ध प्राण हवेची आवश्यकता असेल. म्हणून तुम्हाला अशा ठिकाणी बसावे लागेल जिथे ताजी हवा तुमच्या खोलीत येत राहील. आणि जेव्हा तुम्ही ध्यानात बसता तेव्हा तुमची कंबर सरळ आणि मान सरळ करून बसा. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवा आणि त्यानंतर तुमच्या मुठी बंद करा आणि पहिले 2-3 मिनिट तुमचं मन शांत करा.
ते करा आणि तुमचे शरीर स्थिर करा. जेव्हा तुमचं मन शांत होतं, तुमचं शरीर स्थिर होतं आणि तुमचा श्वास सामान्य होतो, तेव्हा तुम्हाला तुमचं लक्ष तुमच्या अग्निचक्राकडे वळवावं लागेल. आणि अग्निचक्राचा अर्थ भुवयाच्या मधली ती जागा जिथे तुम्ही टिळा लावता किंवा महिला आपलं कुंकू किंवा बिंदी लावतात. तुम्ही तुमची संकल्पना आणि तुमचं लक्ष त्या जागेवर आणाल आणि तुम्ही तुमचं लक्ष संपूर्ण वेळ तिथेच ठेवाल. आता तुम्हाला तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा सतत अनुभव घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा अनुभव घेत राहाल तेव्हा तुम्ही तुमचं लक्ष येथेच ठेवाल. मग तुम्ही एक दीर्घ श्वास घ्या आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर तुम्ही तो आत धराल. जेव्हा तुम्ही तुमचा श्वास आत धराल आणि त्या काळात तुमचं लक्ष अग्निचक्रावर देखील केंद्रित राहील. त्यावेळी तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचा किंवा गुरुचा फोटो तुमच्या अग्निचक्रावर ठेवावा. तुम्ही चक्राकडे पाहाल आणि तुमच्या अग्निचक्रावरील तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे चित्र पाहाल आणि तुमचा श्वास आत रोखून ठेवाल. तुम्ही प्रार्थना कराल किंवा संकल्प कराल किंवा तुमची इच्छा पूर्ण कराल. तुमची कोणती इच्छा असो ती एका ओळीत पुन्हा पुन्हा करा किंवा म्हणा, हे गुरुदेवा किंवा हे माझ्या देवा, तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांना माझी इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करा. आणि जोपर्यंत तुमच्याकडे तो श्वास आत रोखण्याची क्षमता आहे तोपर्यंत तुम्ही ती इच्छा पुन्हा पुन्हा म्हणाल. तुम्ही तो श्वास तुमच्या आत 10 सेकंदासाठी रोखू शकाल. तुम्ही तो 20 सेकंदासाठी सुद्धा रोखू शकता किंवा तुम्ही तो 20 सेकंदासाठी 20 सेकंदानंतर सुद्धा तुम्ही रोखू शकता जर तुम्हाला जमत असेल तर. तुम्हाला कोणताही त्रास न होता शक्य तितका वेळ तुमचा श्वास आत रोखू शकाल. त्यानंतर तुम्ही अग्निचक्रावर तुमचे ध्यान करा आणि तुमच्या मनाच्या डोळ्यांनी तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे स्मरण करत राहा आणि तुमची इच्छा पुन्हा पुन्हा व्यक्त करत राहा. तुमचा श्वास आत रोखून ठेवला जातो जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही तुमचा श्वास जास्त काळ रोखू शकत नाही. नंतर हळूहळू तो तोंडाने बाहेर काढा. लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा श्वास नाकातून आत घ्यायचा आहे आणि तोंडातून तो बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे एक चक्र पूर्ण होतं. त्यानंतर तुम्ही 15 किंवा 20 सेकंद थोडं विश्रांती घ्याल आणि सामान्य स्थितीत बसून राहाल. विश्रांती घेतल्यानंतर लगेच दुसरं चक्र सुरू करा. म्हणजेच पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, श्वास आत ठेवा, नंतर तुमचं लक्ष आज्ञाचक्रावर केंद्रित करा आणि यानंतर तुमच्या आवडत्या देवतेचं किंवा तुमच्या गुरुचं चित्र तुमच्या मनात पहा आणि या सर्व गोष्टीसह तुमची प्रार्थना पुन्हा म्हणा, तुमचा संकल्प, तुमची इच्छा पुन्हा व्यक्त करा आणि जोपर्यंत तुमचा श्वास आत रोखून ठेवाल आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हे पुरेसं आहे तोपर्यंत ते पुन्हा करत राहा. जर तुम्ही जास्त वेळ श्वास रोखू शकत नसाल तर तोंडातून श्वास सोडा आणि नंतर काही सेकंद विश्रांती घ्या. अशा प्रकारे हे दोन चक्र आहेत. तुम्हाला तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगत राहावी लागेल, मध्येच थांबून काही सेकंद विश्रांती घ्यावी लागेल. तुम्हाला हे 7 दिवस दररोज सुमारे 10 मिनिट करावे लागेल, कारण ही एक संपूर्ण पद्धत आहे आणि म्हणून तुम्हाला ही 7 दिवस खऱ्या मनाने पूर्ण करावी लागेल, तरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. जर तुम्ही ती चुकवली किंवा मध्येच सोडली तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता कमी होत असते. शेवटी हे का घडतं आणि या पद्धतीमागील शास्त्र काय आहे हे सर्व प्रथम तुमचे अग्निचक्र, जसे मी तुम्हाला आधी सांगितलं आहे, हे तुमच्या संकल्पाचे स्थान आहे, हे तुमच्या आदेशाचे स्थान आहे, म्हणूनच त्याला अग्निचक्र असं नाव देण्यात आलं आहे. म्हणूनच जेव्हा आपण या ठिकाणी येतो आणि कोणतीही आज्ञा देतो तेव्हा आपण प्रार्थना करतो किंवा आपण संकल्प करतो तेव्हा ती आज्ञा, तो संकल्प, ती प्रार्थना पूर्ण होत असते. आपण अग्निचक्रावर लक्ष केंद्रित करून जे काही मागतो ते पूर्ण होते, कारण ती इच्छा पूर्ण करण्याचे ठिकाण आहे. आणि दुसरे म्हणजे जेव्हा आपण आपला श्वास अशा प्रकारे रोखतो तेव्हा असे घडते की ते आपल्या संपूर्ण शरीरात एक आपत्कालीन परिस्थिती निर्माण करते. जेव्हा आपण आपला श्वास इतका वेळ रोखतो तेव्हा असं होतं की आपलं मन थांबतं, आपले विचार थांबतात. असं का घडते? हे घडते कारण आता तुम्हाला आरामात विचार करण्याची सोय नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही एक गोष्ट निवडता आणि तुमचं सर्व लक्ष त्यावर केंद्रित करता तेव्हा तुमचं लक्ष त्या जागेवर राहील, म्हणजेच तुमचं मन पूर्वीपेक्षा जास्त एकाग्र होईल. म्हणूनच जेव्हा तुम्ही श्वास घेतल्यानंतर तुमचा श्वास रोखता ते दुसरी गोष्ट बनते. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही अशा प्रकारे एकाग्र होतात आणि तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगता तेव्हा हळूहळू तुमची ती इच्छा तुमच्या जागरूक मनातून तुमच्या अवचेतन मनाकडे जाते. म्हणजेच एक दिवस, 2 दिवस किंवा 3 दिवसानंतर तुम्ही जो विचार पुन्हा पुन्हा करत आहात तो तुमच्या अवचेतन मनाकडे जाऊ लागतो, जो आपल्या मनाचा सर्वात खोलवरचा स्तर आहे. आणि जर तुम्ही तुमच्या अवचेतन मनामध्ये म्हणजेच तुमच्या अवचेतन मनामध्ये कोणताही विचार ठेवला तर आकर्षणाच्या नियमानुसार तुमची ती इच्छा पूर्ण होते. हे त्याचे विज्ञान आहे. यामध्ये तिन्ही गोष्टी विशेष कार्य करतात. पहिले अग्निचक्र, कारण ते अग्न्याचे स्थान आहे आणि म्हणूनच ते आपली आज्ञा पूर्ण करते. दुसरं म्हणजे आपण आपला श्वास आपला आत रोखतो तेव्हा शरीरातील एक आपत्कालीन परिस्थिती उद्भवते, ज्यामुळे तुम्ही अनावश्यक विचार टाळू शकता आणि तुमचं मन लगेच एकाग्र होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचे अवचेतन मन उघडता तेव्हा तुमची इच्छा तुमच्या अवचेतन मनात जाते, ज्यामुळे त्या इच्छेच्या पूर्ततेचे दरवाजे उघडू लागतात. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी हे विधी करत आहात. मी तुम्हाला सुरुवातीलाच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेचे वैशिष्ट्य सांगितले आहे की जर आपण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी म्हणजेच सकाळी कोणताही विधी केला तर हा काळ देवाचा असतो, तो परमात्म्याचा असतो. आणि म्हणूनच या काळात जर तुम्ही तुमच्या शुद्ध मनाने प्रार्थना केली तर ती प्रार्थना नक्कीच ऐकली जाते. तर आता तुम्हाला पूर्णपणे समजले असेल की जर तुम्हीही एखाद्या संकटात अडकला असाल आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडायचे असेल तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे ध्यान कराल किंवा जर तुमची आयुष्यात कोणतीही खूप महत्त्वाची इच्छा किंवा इच्छा असेल, तुम्हाला कोणतीही गरज पूर्ण करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने तुमच्या आयुष्यात ती इच्छा किंवा ती गरज पूर्ण करू शकता. आणखी एक गोष्ट अशी की इच्छा पूर्ण करण्यासाठी या पद्धतीचा वापर करू नका ज्यामुळे इतरांचं नुकसान होऊ शकेल, अन्यथा त्याचे दुष्परिणामासाठी तुम्ही स्वतः जबाबदारसुद्धा राहू शकता, नाही का? तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.